जर कोणत्याही कंपनीने कर्मचाऱ्याला कामावरून अचानकपणे काढून टाकलं तर काय करायचं, हा मोठा प्रश्न त्या कर्मचाऱ्यासमोर उभा राहतो. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की अशा कर्मचाऱ्यांचे अधिकार व हक्क काय आहेत आणि ते कशा पद्धतीने आपली नोकरी पुन्हा मिळवू शकतात. तर व्हिडिओच्या सुरुवातीला मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर कंपनीने कोणत्याही कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकलं तर त्या कर्मचाऱ्याचे काही अधिकार असतात आणि कंपन्यांना देखील त्या नियमांचं पालन हे करावंच लागतं. भारतातील काही श्रम कायद्यांनुसार कर्मचाऱ्याला काढून टाकताना भारतातील काही श्रम कायद्यांनुसार कर्मचाऱ्यांना काही महत्त्वाचे अधिकार व संरक्षण हे दिलेलं आहे, ज्याचा फायदा या कर्मचाऱ्यांना नक्कीच होऊ शकतो. अशा नियमांची माहिती त्यांच्या नोकरी संदर्भात त्यांना नक्कीच मदत करू शकते. तर मित्रांनो, जर एखाद्या कंपनीनं एखाद्या कर्मचाऱ्याला कोणत्याही न्याय्य कारणाशिवाय जर काढून टाकला असेल, जर कंपनीने कर्मचाऱ्याला काढून टाकताना कोणतेही कारण स्पष्ट केले नाही नाही किंवा कारण दिले नाही, तर अशा वेळेला कर्मचाऱ्याला कोणतेही कारण न देता काढून टाकणं हे अवैध मानलं जातं. जर एखादा कर्मचारी खराब परफॉर्मन्स देत असेल किंवा सतत गैरहजर राहत असेल किंवा त्यानं नियमांचं उल्लंघन केलेलं असेल, अशा पद्धतीची जर कारणं असतील तर त्या कंपनीनं त्या कर्मचाऱ्याला काढून टाकताना असे कारण स्पष्ट करणं आवश्यक असतं आणि ते कंपनीवरती बंधनकारक देखील असतं. इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टनुसार जर एखादी कंपनी एखाद्या कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकत असेल तर त्यांना किमान तीस दिवस अगोदर त्याची माहिती देणं आवश्यक असतं आणि अशी पूर्वसूचना न देता जर एखादी कंपनी एखाद्या कर्मचाऱ्याला काढून टाकत असेल तर त्यांना तीस दिवसांचा पगार देणं हे कंपनीवरती बंधनकारक असतं. या पूर्वसूचनांचा कालावधी हा कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीपत्रात किंवा कंपनीच्या धोरणानुसार ठरवला जातो. हा कालावधी तीस दिवसांचा नाही तर साठ दिवसांचा देखील काही ठिकाणी असू शकतो. जर एखादा कर्मचारी एखाद्या कंपनीमध्ये दोनशे चाळीस दिवस काम करत असेल किंवा दोनशे चाळीस दिवसांपेक्षा जास्त त्याने काम केलेलं असेल तर अशा वेळेला अशा कर्मचाऱ्याला वेगळा वेतन देणं सुद्धा कंपनीला बंधनकारक असतं आणि हा वेगळा वेतन कायद्यानं ठरवलेल्या नियमानुसार दिला जातो. एखादा कर्मचारी एखाद्या कंपनीमध्ये किती काळ काम करत आहे याच्यावरती त्याचा वेगळा वेतन हा ठरवला जातो. यासाठी कालगणना अशी आहे की एका वर्षासाठी पंधरावड्याचा वेतन हा वेगळा वेतन म्हणून त्या कर्मचाऱ्याला देणं कंपनीवरती बंधनकारक असतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एखादा कर्मचारी जर पाच वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त एखाद्या कंपनीत काम करत असेल तर त्याचा प्रोव्हिडंट फंड म्हणजेच त्याचा पी एफ हा तो त्या प्रोव्हिडंट फंड खात्यावरून आपल्या खात्यावर जमा करून घेऊ शकतो किंवा ती रक्कम प्रोव्हिडंट खात्यातून काढू शकतो. जर कर्मचारी एम्प्लॉई स्टेट इन्शुरन्सचा लाभार्थी असेल तर अशा कर्मचाऱ्याला वैद्यकीय सेवा सुद्धा आणि त्याचबरोबर इतर सेवा सुद्धा नोकरी गमावल्यानंतर मिळू शकतात आणि तो घेण्यासाठी पात्र असू शकतो. जर कंपनीनं नियमबाह्य एखाद्या अनुचित कारणामुळे जर एखाद्या कर्मचाऱ्याला काढून टाकलं तर इंडस्ट्रियल डिस्प्यूट ऍक्टनुसार तो इंडस्ट्रियल कोर्टामध्ये त्याचा दावा दाखल करू शकतो आणि नोकरीवरती पुन्हा त्याला नियुक्ती करण्यासाठी दावा दाखल करून तो पुन्हा ती नोकरी मिळवू शकतो आणि अधिक मदतीसाठी तो श्रम आयोगाकडे देखील तक्रार दाखल करू शकतो आणि न्यायालयीन दाद मागू शकतो. असा दावा दाखल केल्यानंतर कंपनीने त्या कर्मचाऱ्याला काढल्याबद्दल नुकसान भरपाई देखील कंपनी देऊ शकते आणि त्या कर्मचाऱ्याला याचा लाभ मिळू शकतो. आणि न्यायालय अशा संबंधित प्रकरणामध्ये त्या कर्मचाऱ्याची बाजू घेऊन किंवा कर्मचाऱ्याची जर बाजू योग्य असेल तर अशा पद्धतीने तो हक्कासाठी न्याय मागू शकतो आणि त्याला तशी नुकसान भरपाई देखील मिळू शकते. जर न्यायालयानं असं ठरवलं की कर्मचारी ह्या अन्यायकारक पद्धतीने काढून टाकला गेलेला आहे तर अशा वेळेला न्यायालय कर्मचाऱ्याला पुनर्नियुक्तीचे आदेश देऊन कंपनीला आदेश देऊ शकतं की त्या व्यक्तीला, त्या कर्मचाऱ्याला पुन्हा कामावर घ्या व त्याचं जे वेतन आहे ते वेतन त्याला परत द्या. अशा पद्धतीनं न्यायादेश होऊ शकतात आणि काढून टाकला गेलेला व्यक्ती किंवा कर्मचारी अशा पद्धतीने आपला न्यायनिवाडा किंवा आपले हक्क मिळवू शकतो. जर काही कर्मचारी हे कंत्राटी असतील किंवा कंत्राटी कामगार म्हणून काम करत असतील तर अशा कंत्राटी कामगारांना काढून टाकण्यापूर्वी कंपनीला दोन आठवडे अगोदर त्यांना इंटिमेशन किंवा सूचना, पुनर्सूचना द्यावी लाग पूर्वसूचना ही द्यावी लागते आणि नंतरच त्यांना कामावरून काढावं लागतं. पण त्यासाठी त्यांना व्हॅलिड रिझन म्हणजे कारण स्पष्ट करूनच त्या कर्मचाऱ्याला काढण्याची मुभा दिलेली आहे. जर कंपनीने नियम तोडून एखाद्या कामगाराला, कर्मचाऱ्याला कामावरून जर काढून टाकला असेल तर अशा वेळेला त्या कर्मचाऱ्यांनी किंवा त्या कामगारांनी जर श्रम आयोगाकडे किंवा इंडस्ट्रियल कोर्टाकडे जर दाद मागितली, अशा केसमध्ये त्याला त्याचा त्याची नोकरी परत मिळू शकते किंवा त्याचा प्रोव्हिडंट फंड त्याला परत मिळू शकतो किंवा त्याची ग्रॅच्युटी अमाऊंट त्याला परत मिळू शकते किंवा त्याला वेगळा वेतन देखील मिळू शकतो. यामुळे जर कंपनीने अचानकपणे किंवा बेकायदेशीरपणे एखाद्या कर्मचाऱ्याला काढून टाकला असेल तर अशा कर्मचाऱ्यांनी जागरूक राहून आपले अधिकार काय आहेत, आपले हक्क काय आहेत, अशा पद्धतीने हक्क आणि अधिकार जाणून घेऊन योग्य ती योग्य त्या न्यायालयात योग्य ती दाद मागून आपण आपले अधिकार प्राप्त करू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर यासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये असे प्रश्न विचारा ज्यांना आम्ही उत्तरं देऊन आपलं समाधान करू शकू. धन्यवाद.